Hi, welcome back to my channel. आपण आज पाहणार आहोत कुर्मा पुरी रेसिपी. प्रथम पुरी करण्यासाठी 4 वाटी गव्हाचे पीठ, नंतर 1 वाटी मैदा मिक्स करून घेतले. नंतर पिठामध्ये थोडं नमक चवीसाठी घातले आणि अर्धी वाटी रवा घातला. 1 वाटी भरून पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मिक्स करून घेतले. कणिक मळताना कणिक ही घट्ट अशी मळावी, जेणेकरून आपल्या पुऱ्या लाटायला सोप्या जातील. कणिक मळून झाल्यानंतर एक अर्धा तास कणिक व्यवस्थित भिजण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून झाकण लावून ठेवले. नंतर अर्धा तासाने पुऱ्या लाटायला सुरुवात केली. पुऱ्या लाटताना त्याला पीठ लावायचं नाही, तेल लावून पुऱ्या लाटायच्या आणि तेल कडल्यानंतरच त्याच्यामध्ये पुऱ्या घालायच्या. तेलामध्ये पुरी घातल्यानंतर त्याला वरती असं चमच्याने तेल घालायचं, जेणेकरून पुरी फुगते आणि तेल गळल्यावर काढून भांड्यामध्ये ठेवले. पुऱ्या तर तयार झाल्या. चला तर आता आपण कुर्मा रेसिपी पाहूया. यासाठी मी वटाणे, फ्लॉवर, बटाटा घेतला. गॅसवरती कुकर ठेवून त्याच्यामध्ये गरम पाण्यात वटाणा, फ्लॉवर आणि बटाटा टाकून एक शिट्टी घेऊन शिजवून घेतले. एका शिट्टीमध्ये शिजते. यानंतर कुर्मा मसाला तयार करण्यासाठी कढईमध्ये बारीक खोबरे किसलेले घातले. नंतर त्याच्यामध्ये थोडं तीळ, दालचीन वगैरे घालून मिक्सरला बारीक करून घेतले. नंतर गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घातले. कांदा टोमॅटो तेलात चांगले भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला, तिखट, मीठ, जिरं पूड, धनपूड, आलं लसूण पेस्ट घातली. सर्व मसाले घातलेले असं हलवून घेतले. भाजलेले खोबरे, तीळ त्याची पेस्ट केलेली याच्यामध्ये घातली आणि ती पण हलवून घेतली. कुर्मा मसाला घातला आणि नंतर जे शिजवून घेतले होते वटाणा, फ्लॉवर ते सर्व याच्यामध्ये घालून व्यवस्थित असे हलवून घेतले आणि आपला कुर्मा तयार झाला. वरून थोडी कोथिंबीर घातली. आपली कुर्मा पुरी तयार झाली. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.